पंचनामे करायचेत कशाचे? पंचनामे करायला लागल का काही तिथं?
सगळंच गेले.
तिथं लागल का काय? म्हणजे पंचनामा कशाचा काहीतरी लागल ना तिथं. तिथं नाहीच काय तर कशाचा पंचनामा करता होता? सगळंच वाटोळं झालंय पुरतं. बघ म्हणा काय बघायचं असेल, अजून हौस असेल तर घ्या फेडून, अजून बघून घ्यायचे असेल 10-10 त्यानं काय जे आहे ते आहे वस्तुस्थिती. आणि ह्याच्यात आता सत्ताधारी विरोधक किंवा आम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, आम्ही किती दिलतं, तुम्ही किती दिलतं, या दलिंदर राजकारणात जाण्यापेक्षा आज शेतकऱ्याला असं आहे की बाबा माझ्या पदरात काय पडतंय, आज माझं पीक वाहून गेले, आज माझी माती वाहून गेली, आज माझी विहीर बुजली, आज माझं सगळ्या घरातल्या संसार उपयोगी सामानाचा चिखल झालाय, बँका माझ्याकडे कर्ज फेडण्यासाठी नोटिसा टाकतायत, लेकरं मला फीस भरण्यासाठी पैसे मागतायत, जी शेती वाहून गेली ती नीट करायचा प्रश्न माझ्या पुढे आहे, मी जगायचं कसं हा प्रश्न त्या शेतकऱ्यापुढे आहे. मला वाटतं त्याच्यामुळं सरकारनं मदत करत असताना पंजाब सारखं एका सिंगल इंजिनचं राज्य, आपचं गव्हर्नमेंट आहे, ते राज्य जर 5 लाख हेक्टरवरचं पीक बर्बाद झाल्याच्या नंतर जर प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत देऊ शकत असेल तर तिथली ना आपली परिस्थिती काय फार वेगळी नाही. maharashtra तर प्रगत राज्य आहे, सगळ्याच्या पुढे जाणारं राज्य आहे, maharashtra ने ती मदत द्यावी. आणि मी काही जबाबदार नेते मंडळीचे स्टेटमेंट ऐकले की पैशाचं नाटक करता येत नाही. बिलकुल नाटक करूच नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणत नाही. तुम्ही प्रकल्पासाठी लाखो कोट्यवधी रुपयाचं कर्ज काढता, 2.5 लाख कोटी कर्ज असलेल्या maharashtra वर आज 10 लाख कोटी कर्जाचा बोजा झालाय तो प्रकल्पासाठी. पण इथं शेतकरी जगण्यासाठी झगडतोय, त्याचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी झगडतोय, तर त्या शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी जर अजून 2-4 कोटी रुपयाचं कर्ज काढलं तर काही बिघडणार नाही, 2-4 लाख कोटीचं कर्ज काढलं तर बिघडणार नाही. बिलकुल काढावं, मी समर्थन करेन त्याचं. आणि अशा पद्धतीचा निर्णय घेऊन पंजाब इतकी किमान हेक्टरी 50,000 रुपये इतकी तरी मदत सरकारनं तातडीनं करावी. आणि जे विधानसभेच्या पूर्वी तुम्ही आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार तिथं बसलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा, आणि सरकार आल्याच्या नंतर maharashtra च्या विधिमंडळाच्या इतिहासात एवढ्या प्रचंड बहुमताचं सरकार कधी आलेलं आपण बघितलं नाही. शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून तुम्हाला मतं दिली, मग त्या शेतकऱ्यानं जेव्हा कर्जमाफीच्या बाबतीत आठवण करून दिलं त्यावेळेस मुख्यमंत्र्याचं उत्तर होतं की आम्ही योग्य वेळेने योग्य पद्धतीनं आम्ही ती कर्जमाफी करू. तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ती योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही आजचीच आहे, कारण तो शेतकरी आज पूर्णतः नेस्तनाबूत झालाय, तर त्याला आज त्या कर्जमाफीची नितांत आवश्यकता आहे, ती तुम्ही द्यावी, योग्य वेळी साधावी आणि तुमचा शब्दही पाळावा.
जरी आम्ही विरोधक असले तरी तुमचं डोक्यावर घेऊन अभिनंदन करू.
राजे, एक राजकीय पक्ष प्रश्न आहे. लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी त्यांना त्यांच्या छातीत गोळी घालू अशा प्रकारची धमकी त्यांना देण्यात आली आहे प्रवक्त्याकडनं भाजप.
आता ह्या भाषेवर जर उतरले असतील तर भारतात ज्या लोकांनी इंग्रजाचं राज्य संपवून ही लोकशाही आणण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आणि त्याच्यामुळे आज ही लोकशाही आपण सगळेजण उपभोगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे हा देश चालतोय आणि त्या संविधानाप्रमाणे चालणाऱ्या देशात जर अशा पद्धतीचं वक्तव्य कोण करत असेल तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे आणि समाजातल्या प्रत्येक घटकानं याची नोंद घ्यावी आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करण्याची मस्ती आणि सत्तेची नशा नेमकी कशामुळे आली, ती सत्तेची नशा आणि ती मस्ती निश्चित जनता लोकशाहीच्या मार्गाने आलेली सूज उतरवेल.